श्रीराम नामाच्या जयघोषात ध्वज उभारला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा 110वा पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. गोंदवल्यातील श्रींच्या समाधी मंदिरात आज सकाळी मोठ्या मंगलमय वातावरणात हा सोहळा पार पडला. समाधी मंदिर समितीच्या विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर ही मुहूर्तमेढ उभारण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी केलेल्या श्रीरामाच्या जयघोषाने परिसर अधिकच भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. विद्युत रोषणाई व आकर्षक रांगोळ्यांनी मंदिर परिसर अधिकच खुलून गेला होता. श्रींचा 110वा पुण्यतिथी सोहळा येत्या 27 डिसेंबर ते 6 जानेवारी अखेर सुरू होणार आहे. चला तर पाहूया समाधी मंदिरातील मुहूर्तमेढीचा हा भक्तिमय सोहळा.
शरीर सकल व्याधि निरसनार्थं सकल अरिष्ट निरसनार्थं शुभफल प्राप्त्यर्थं मम इह जन्मनि जन्मान्तरे च अखण्डित सौभाग्य फल प्राप्त्यर्थं सुगन्ध आद्य समर्पयामि। क्रीडाकुटीफलताम्बूलं समर्पयामि। सर्वराजोपचारार्थे अलङ्करणार्थे प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. मन्त्रपुष्पाञ्जलिं समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शान्ति मोचयिता आयान्तु सद्गुरुपूजार्थं दुरितक्षयकारका सर्वैः सरितः अस्तिकृतानि जलदानाः गङ्गे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. कलशसहितवर्णदेवता पूर्वा अत्र गन्धपत्रपुष्पं समर्पयामि. वरुणाय नमः. प्रतिष्ठापनार्थे उपवीतार्थे अलङ्करणार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं गंध बाजूने पण लावायचा, मध्ये थोडा ओम त्वां गन्धर्वाखणं त्वामिन्द्र त्वां बृहस्पतिः त्वामोषधे सोमो राजाधित्वां समर्पयामि. हरिद्रारक्षिता देवी सर्वसौभाग्यदायिनी पूजयिष्यामि ततश्चां यच्छते. हरिद्रादिकुङ्कुम सौभाग्यनानापरिमलद्रव्यं समर्पयामि. धैर्यादेवी सुगन्धेनारत्यादीन वै प्रभो मयार्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां ऋतुकालोद्भव. पुष्पं समर्पयामि. वनस्पतिरसोद्भूतो गन्धाभ्यो वनस्पतिरसोद्भूतो गन्धाभ्यो गन्धं स्वाहा. धूपं दीपं दर्शयामि.
नैवेद्यार्थे गुडखाद्योफलाहार नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः। पुनर्नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। उत्तरपोषणं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि। करोदवर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि। जलपानवर्तनार्थे।
जय श्रीराम. आज गोंदवल्यामध्ये उत्सवाची सुरुवात झाली आहे. आज उत्सवाची सुरुवात म्हणजे मुहूर्तमेढ करतात. महाराजांच्या पूजा होऊन ध्वज उभारला जातो आणि मग आजपासून सुरुवात होते ती मार्गशीर्ष दशमीपर्यंत सगळं उत्सव योग्य रीतीने पार पाडण्यासाठी ही सगळी सुरुवात असते.
जय श्रीराम. आज मुहूर्तमेढ ही उत्सवाची आज रोवली गेली आणि आम्ही सगळेजण त्यासाठी जमलो इथे. सगळ्यांना खूप आनंद झाला आणि खूप उत्साही वातावरणात हे पार पडलं. महाराज समर्थ आहेतच सगळं करून घ्यायला. आम्ही सगळेजण त्यांची लेकरं सगळेजण आपण छान पुण्यतिथी उत्सव हा साजरा करूया.
Apala Avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.